आज दादा भुसे यांच्या अध्यक्षतेखाली मालेगाव तालुक्यातील दाभड येथे महायुती सरकारने सादर केलेल्या सर्वसमावेशक अर्थसंकल्पातील विविध योजनांची माहिती उपस्थित महिला भगिनींना दिली. यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या योजनेचा लाभ येत्या 1 जुलैपासून सर्व पात्र माता भगिनींना दरमहा 1500 रुपयांच्या स्वरूपात होणार आहे. त्याचप्रमाणे मुख्यमंत्री वयोश्री योजना व मनरेगा योजना अंतर्गत विविध कामांचा आढावा या सभेत घेण्यात आला. जास्तीत जास्त नागरिकांना या योजनांचा तसेच यासारख्या अनेक योजनांचा लाभ घेण्यासाठी भुसे यांनी नागरिकांना आवाहन केले आहे. याप्रसंगी शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
प्रत्येक गावामध्ये मी स्वतः आढावा त्या ठिकाणी घेणार आहे. हा, बोला. 100 रुपये दिले. आता त्याचे 2, 4, 5 हजार रुपये वाचले त्याचं नाही, पण ते 100 रुपये CSC वाल्याने घेतलं, ती बातमी चालू आहे. मग आम्ही स्टिंग ऑपरेशन केलंय, स्टिंगचं काय तो पण घेतो. ती मालेगाव तर आता सरळ गोष्ट आहे. मी आचारसंहिता पण असल्यामुळे मी जिल्ह्याचा जास्त गाजावाजा केला नाही. येणाऱ्या 4 तारखेच्या नंतर आपली आचारसंहिता पण विड्रॉल होईल. तुम्ही सुमोटो आता पूर्ण जिल्ह्याचं पण नियोजन सुरू करून टाका.
आणि किती लाभार्थी आपल्याकडे टार्गेट आहे? तसं 1.5 लाख आपल्या मालेगावमध्ये टार्गेट आहे लाडकी बहिणीचं.
स्थानिक पातळीवरच्या जे अधिकारी आहेत त्यांच्या माध्यमातून जर संपन्न झाल्या तर मग फटाफट.
तसे इन्स्पेक्शन दिले.